ये दाता गंगे स्नाना आ भोजन मागे ती तुप पाव चेरा ई काय कळे उप जलांतराय राघव चैतन्य केशव चैतन्य ಬಜಿಯೋಲೆ ಸಾಗಿತ ನಾಮ ಶುದ್ಧ ದಶ್ಮೀ ಪಾವಣಿ ಗುರುವಾರ ಸಪಡಲಿ ವಾಟೆ ದಾ ಗಂಗೇಶ ಮಾಜಿಯ ಮನಿ ದಾನುನಿಯ ವ आवडीचा मंत्र सांगितला तो जाती पुढी एक उतरले पार धन त्याने ना त्या कशा वाडी तुका म्हणे संती दहावीला तारो आवडीचा मंत्र सांगितला सोपा घालून सा या बारा राहिलो नितींती लावून आत कुरवाळीला माता कटीकरमाचरणसा साजिरे खुंटले सायास आणि जीवा। तुझ वाटे आता ते करियानंता लावून यात कुरवाळीला माता माझ्या विटोबाचा कैसा प्रेम भाव पडे दे पुरवी वासना माझे पुढे उभारा आहे माळे आग कश मजा ती जाणे जड भारी तुका म्हणी नाही विश्वास जामणी पडे दे अभाव वासना आदिना तो माध प्रगटली ते प्रेम मुद्रा गोरक्षा दिली वैलागे तापाला प्रेमी वाला गिरुज चंका विचारता मही विरक्तीचे पात्र नोयाचे सुखा निवृत्ती गयाने कृपा केली पूर्ण त्याची मुद्रा गोरक्षा दिराली आदिनाथ गोरव सकाळाची दानचा मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकेला गायणी प्रसाद निवृती दातार अवघाचे संसार सुखाचा करीन गाई न घे माये तया पंढरपोरा सर्व सुकृताचे फल मिलावीन बापर फाते योवरो विटाला जा बेटी जय नगे माये तया पणारपूर